अकोले तालुक्यातील चितळवेढे ग्रामपंचायत आपल्याला घरकुल देण्यास टाळाटाळ करत असल्याचा आरोप चितळवेढे गावचे रहिवासी नवनाथ आनंद आरोटे यांनी केला असून अनेक दिवसांपासून आपण घरकुलासाठी पाठपुरावा करत असून सद्यस्थितीत घर पडले आहे. आपण सध्या बेघर असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. सरपंच व उपसरपंच यांना कमिशन देत नसल्यानं मला घरकुल देण्यास ते टाळाटाळ करत असल्याचा आरोप नवनाथ आरोटे यांनी केला आहे.
नमस्कार, मी नवनाथ आनंद आरोटे, राहणार चितळवेढे येथील प्रवासी असून मी मौजे चितळवेढा ग्रामपंचायत यांच्याकडे दोन हजार पाच ते दोन हजार चोवीसपर्यंत घरकुलाची मागणी करीत आहे, परंतु आजपर्यंत ग्रामपंचायतने मला घरकुल दिले नाही. तरी सव्वीस अकरा दोन हजार तेवीसला माझ्या घराचे नुकसान झाले, त्याचा रीतसर पंचनामा तलाठी यांनी केला. तरी ग्रामपंचायतमधील काही सदस्यांनी जाणीवपूर्वक कमिशन मिळण्यासाठी आजपर्यंत घरकुलाच्या कोणत्याही प्रकारची दखल घेतली नाही. तरी ह्यामध्ये ग्रामपंचायतमधील उपसरपंच, सरपंच यांना त्यामध्ये कमिशन मिळत नाही, म्हणून त्यांनी माझे आजपर्यंत घरकुल मंजूर केले नाही. माझी आर्थिक परिस्थिती नाजूक आहे, तरी मला त्या घरकाम घरकुलामध्ये सरपंच, उपसरपंच व इतर यांना आर्थिक लाभ मिळत नाही, त्यामुळे ते जाणीवपूर्वक आजपर्यंत माझं घरकुलामध्ये नाव असताना सुद्धा प्रधानमंत्री योजनेअंतर्गत आजपर्यंत गावामध्ये एकालाही घरकुल मंजूर नाही. तालुक्यामध्ये अनेक गावांमध्ये प्रधानमंत्री योजनेअंतर्गत घरकुल मंजूर आहेत मंजूर आहेत व त्यांचे बांधकाम चालू आहे. तरी इथं जाणीवपूर्वक व पूर्ण आपण अवलोकन करून याची चौकशी करून मला न्याय द्यावा ही विनंती. तरी मग घरकुल यादीमध्ये माझे नाव चोवीस नंबरला असून मी प्रधानमंत्री ओ बी सी ह्यामध्ये सुद्धा फॉर्म भरला आहे. तरी ह्या कामी मी माननीय ग्राम पंचायत समिती अधिकारी यांच्याकडे सुद्धा अर्ज दाखल केला होता. त्यांनी मला एक लेखी पत्र दिले का तुम्हाला मी एक महिन्यामध्ये पूर्तता करून देतो. तरी आज एक वर्ष होत आले, घराचा पंचनामा झाला, नुकसान भरपाई मिळाली नाही, आज राहण्यासाठी घर नाही आणि ह्यामध्ये जाणीवपूर्वक त्रास दिला जातो. तरी ह्या गोष्टीची सखोल चौकशी करावी ही विनंती.